हम्म. चला चांगलं राहील. काय चांगलं बघा.
आठवण राहणारी आयुष्यभरची मुंबई म्हटल्यावर तुझी आठवण येणार आणि मैत्रिणींची.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini Darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल, आम्हीही मस्त आहोत. आणि एक तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही डॉलूच्या शाळेत गेलेलो, जी तिची जुनी शाळा आहे तिथे थोडं काम होतं म्हणून गेलेलो. आणि अचानक भारतीने त्यांचा की नाही म्हणजे माझी जी बहीण आहे भारती आणि तिच्या maitrini यांचा मोर्चा आहे. मागच्या वेळेला कोल्हापुरात होता आणि आता मुंबईला आहे. आणि ते लोक आलेत आणि बोलली की ताई येऊ का, म्हणजे मी विचारलं येत आहे का, तर त्यांनी विचारलं तर त्याच्या मैत्रिणींना त्या बोलल्या की चला जाऊया, संध्याकाळी त्यांची गाडी आहे रिटर्न जायची आणि दादरवरून नऊ साडेनऊची गाडी आहे. मग तोपर्यंत त्या काय करणार बोलल्या येतो मग तुझं घर पण बघून होईल. आणि मग त्यांच्यासाठी आता स्वयंपाक करायला लागते. मला आत्ता जस्ट बँकेमध्ये गेलेलो आम्ही, काम पण होतं शाळेत पण होतं, असं करून की नाही जस्ट आलोय, kitchen मध्ये घुसलेली आहे मी, फक्त हातपाय धुतलेत आणि म्हटलं आमच्यासाठी स्वयंपाक करून गेलेली मी, डाळ भात लावलेला आणि इकडे भाजी पण कापून ठेवून गेलेली, फ्लावर आहे आणि शेवग्या शेंगा आहेत, या सगळ्या मी कापून स्वच्छ धुवून ठेवून गेलेले. म्हटलं आल्यावर आमटी करायला येईल. आता ते लोक येतात तर त्यांच्यासाठी वरण भात करते, म्हणजे आमच्याकडे आमटी भात असतोय, वरण भात नाही. आणि आता काही विशेष एवढ्या गडबडीत काय करणार आहे, ते एक तासाभरात पोहोचतील त्या, तर सगळं आवरायचं आहे. चला मंडळी करूया kitchen मध्ये डाळ भात. तर येताना दूध पण घेऊन आलो, गरम करावा. आज सकाळी आम्ही चहाच घेतला नाही, दूधच आणलेलं नव्हतं त्याच्यामुळं गडबड असेल ना. आमच्यापुरता भात लावलेला मी, आता परत दुसरा भात करते थोडा. आणि ही तुरीची डाळ शिजवलेली. तर मंडळी मी इकडे केलेली आहे ही डाळ, शेवग्या शेंग आणि फ्लावर घालून, आणि डाळ पण आहे याच्यामध्ये. आणि हा आहे भात. म्हटलं पापड थोडे तळून घ्यावे, थोडं तेल टाकून. हे तळणाची माझी कढई आहे लोखंडाची. त्याचे पापड तळून घेऊया. ते लोक खाली आलेत आणि भारती बोलली की त्या दोन तीन जणी रिक्षातनं खाली आलेत, तू येत आई. पटपट मी चेंज केले आणि त्यांना घ्यायला चालले.
तुम्ही लई लांब राहिल्याशी, लांब जाता वर जाऊ तर लागणार की तिथे बरोबर बिल्डिंग जवळ सोडत्यात. ते विसरले, लई दिवसाने आलेस त्या.
लई दिवसानं आलो नी.
मोतीराम प्राईड मध्ये सोडले ना. सुंदर पुसट पुसट दिसते लिफ्ट.
होय. लई म्हणजे लई जमलो.
बसा बसा सगळे बसा, आधी पाणी पिवा मान बघा. बसा तरी. बसा. आपण गेली प्रवास लई असते. मुंबईची सवय दगदग असते ना ती. ते चालत यायला लागलं त्यात आणि दम लागला.
बरोबर झालं.
तो पुरेली होईना तर.
ते म्हणून सांगितलं त्याला खरं तरी बी त्यानं तिथे लेफ्टला काय म्हटलं मग बरोबरच आहे नी लेफ्टला म्हणून.
होय, ते मोतीरामच्या बिल्डिंग झाल्यात लई.
हा?
हे प्या ग, काय नाही होत, घ्या.
नाही नाही, तसं कसं.
मिलन ताई
घसा बसता.
नाही घ्या.
नाही प्याय नाही ते <laughs> ये नाही गेला.
अ? हा, चालतं.
तुला खुर्ची घे आणि
यज्ञेशला आणि आई.
मुंबईची गावाकडची गोष्ट वेगळी आहे आणि मुंबईत आल्यानंतर तिकडं वेगळं असते. आमचा ईश्वरदाजी आलेला मागच्या वेळेस.
खेड्यात काय काय बी करून खाल्ल्यावर सगळं. होय.
चालू केले मी ते.
होय.
आवळे कुठले इतकं आवळं काय तुमच्याकडे डोंगरात घालून देणार तिला कोण?
ते हे संपलं तुझं? होय का?
आवडे ते.
तो मोर आवळा भरला तुझा मोर आवळा.
मग कालच खबरे भारती.
वाटली नाही वाटले
धरा.
कसं आहे खाणे?
काय म्हणून रडलं का कसं?
मावशीकडे म्हटल्या सगळी नशा येत होती तुम्हासना.
लई तर.
कोणीतरी कमेंट टाकलेली तुला भारती.
हालू पाहिजे होतं खरं रात्री पळताना तेवढे हाल उलले त्याचे.
हा हो, रात्री मात्र हाल व्हायचे,
रात्री पाप लय पळून आल्या बाप.
हाल मात्र झाले असते.
तुम्ही तुला कोण लागते भारती?
जाऊ.
जाऊ माहित आहे हो मला तुमचं खरं का?
धाकटी जावी.
भारती लागते का?
आणि वाटती पण सुद्धा नाही काय म्हणून बोलू पाहिजे.
भारती
माझं काय तसं नसतं.
उघड ग भारती खिडकी.
ताईन दोन्ही
काय एवढं सगळं एसी आहे ते.
ते उन्हात नको वाटायचं.
हम्म. ना बाथरूम आहे ती आणि आहे ती बाथरूम आहे.
ती ह्या बेडरूम
होय, वॉशिंग मशीन आहे त्याच्यात बाथरूमात त्या.
कमोडचा संडास हा.
हा कमोड आहे कमोड. इकडे बाल्कनी आहे.
कमोडचा संडास बाथरूम आहे. मस्त वाटवलंय.
होय बघ की चौथ्या मजल्या चौ सहा मजली आहे आमची बिल्डिंग.
पाच मजली आहे काय चौथा? सहा.
हां आवडलं काय आमचं घर?
इकडं पण शिफ्ट छान केलाय.
छान तिकडे बी सिस्टीम भारी आहे, इकडे बी आहे.
तिकडं पण हे आहे बरं.
हां
इकडं पण
काय फॅनचा ग.
काय फटफटफट वाजाले बघ ते, दोन चार दिवस झाले त्याला. नाही फास्ट केला ना तसं वालाय, स्लो केला की नाही.
मूळ कारण त्याचं मला वेळ नाही.
थांब, म्हणजे एक कमेंट होती मला की तुमच्या बहिणीला सांगा की यूट्यूब चॅनल चालू करायला. दाखवायला हिच्याकडे खूप काय काय आहे, म्हणजे आपल्या गावाकडचं दाखवू शकताय, शेतातलं दाखवू शकताय, वेगवेगळी पिकं, काजूच्या बागा यांच्या सगळ्यांच्या आहेत बरं का काजूच्या बागा. <laughs> आणि खूप व्हरायटी आहे सांगण्यासारख्या, दाखवण्यासारख्या, पण तू का करू शकत नाही ते सांग वरती.
वेळ नाही.
एडिटिंग करणं माहीत नाही, जमत नाही, वेळ तेवढा देता येत नाही. आणि शूटिंग करायला की नाही एवढी गडबड करतात गावाकडं, <laughs> ते शूटिंग करी तर जून बाहेर जातील.
होय. आणि मेन शूट करूच बी वेळ नसताय.
हां शूट करणे
एवढी धावपळ असते सकाळचं.
आणि एकटा आहे, त्याला मदतीला कुणी नाही, काय नाही. अनुचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की अनुचं पण तू दाखवू शकतेस की अनुचं कलाकारी, त्याचा अभ्यास, हां अनुचे रील्स बनवू शकता.
होय. अनु अनुचे रील्स.
पण आता काय करणार.
अनुचे रील्स बनवू शकतात खरं. अनु घरात कुठे असते?
<laughs> वड असं वड बाजूला, ते बाजूचा पट्टा वड वड. हा या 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 होय बरे, बेटा बेटा.
कष्टाळू.
एवढे कष्ट कसे काय करतात काय माहिती काय.
<laughs> कष्ट करतात होय.
कधी आले साहेब? दुपारी आले.
आता थोडा वेळ झाला,
आम्ही स- रात्री बसलेलो, मग सकाळी येऊन पोचलो.
साडे हम्म
आणि काय बरं आहे ना?
बरं, युट्यूबला बघितलं होतं तुम्हाला मी.
हम्म हा
सगळ्या बायकांना घेऊन आल्या होत्या.
होय, आज पण आलं.
कुठेतरी मोर्चा चालू होता तुमचा.
होय, आज पण मोर्चासाठी आलो होतो.
बसा बसा. मोर्चासाठी झाल्यात, मोर्चासाठी झाल्यात त्या.
दोघी
झोपल्या जरा, झोपा म्हटलं त्यांना, आत बस झोपलेत त्या दोघींनी.
नाही बसा, मी बसते, बसा.
ती म्हणजे
बोलायचं तरी ना, आम्ही आलो असतो की मदत करत.
कुठलं मी पण शाळेत गेलतो की, शाळेत ना बँकेत गेलतो. यांचा फोन आला तेव्हा बँकेतच होते मी. कुकर लावला काय एवढं त्याच्यात आता.
किती जण आलात?
सहा जणी आहे मी.
हुशार आहे तुम्ही.
हुशार आहे की नाही सांगायचं की नाही आम्हाला.
स्वयंपाक करायला आला असतो.
असू दे.
तुम्हाला माहिती पडलेलं नाही ना.
आता आता भाजी निवडा म्हणजे की नाही तेवढं मदत केल्यासारखं होईल.
जाऊ दे. ह्याला काय?
गवारीची हेल्पफुल असतात वहिनी आमच्या.
हम्म, नाही बघ.
मग
नाही नाही.
मंडळी अशा प्रकारे आम्ही bhakri करतोय. बघू मला एवढ्या जमतं काय bhakri करायला. आमची भारती शूटिंग करायला. भाजी आणि bhakri, गवारीची भाजी आणि bhakri ना भरते देतो त्यांना, त्यामुळं करावे. गरम पाणी घालून करायचं म्हणजे जरा bhakri मऊ राहते. काय चमचा पिमचा काय बी नाही आहे.
काय नाही.
रसाळवाणी मदत करतायत भाजी करायला गवारीची, आणि वैजळवाणी कांदे हे लसूण सोलून देत आहेत.
यांचं काय आडनाव आहे ताईंचं?
वैजल.
मनीषा.
मनीषा मनीषा नाव आहे त्यांचं.
मनीषा नाव माझं.
आल्या.
आणि अजून एक आमची मैत्रीण आलेली आहे खास, त्यांच्यासाठी आम्ही दरवाजा उघडत नाहीये. आमची वास वास घेत माझी मैत्रीण आलेली आहे.
हो, शूटिंग करते करून.
हे बघा, हे बघा.
बरे आहेत ना?
हा.
आणि ह्या पण आमच्या खास मैत्रिणीच आहेत. आणि ह्या वास घेत आलेल्या कसं सांगतायत.
वास घेत आले रसाल आणि वैजल त्यांचं.
बेटा बेटा की आयो आमचा वास आला तुम्हाला.
दे, चालू करून दे.
चालू.
निकरी बाईला पण बोलवलं होतं. त्याने झोपल्या होत्या.
त्या झोपल्या.
ती गेली.
बंद कर बरं, मला बंद कर, बंद कर.
गेलती.
हा मग.
गेल्या त्या.
आता येता येता नाही येत त्या.
मग झोपल्या होत्या. झोपल्या.
झोपल्यात.
बघ दुपारी बोलवलं असतं सगळ्यांना तेवढी मदतीला आले असते सगळे.
ह्याला म्हणतो का झोपले तुझी मम्मी?
हा मग तू म्हणायला
तर पप्पा
वेळ झालं
पाहिजे होतस ना.
झोपलेत म्हणून मम्मी पण झोपले.
हां, काहीतरी करायचं होतं मला, पण तिने मला बोलवलं.
एवढ्या बायकांनी रेस्टॉरंट काढा.
चाललंय आमचा तेच विचार.
हा,
बघू आता.
आमचा विचार चाललाय.
घर बसून बसून नाही भरती. बरोबर आहे भारतीच आमच्या रेस्टॉरंट काढायला पाहिजे.
होय. आणि सगळ्या सुग्रण नाहीसा.
काय करायचं?
होय, सगळ्या चांगला स्वयंपाक करतात.
माझ्या डोक्यात हाय प्लॅन, पण बघू आता.
हा, काय नाही करायचं, bhakri भाजी करायला.
ते
बोंद्रे वहिन्यांच्या घरी छान स्वयंपाक बनवून तुम्ही मस्त केलेला ना त्या दिवशी. मी व्हिडिओ बघितलाय की तुमचा.
कधी हो?
गेलेला की तुमच्या घरी माहेरी.
हा हा.
हा, तुमच्या माहेरी हो फिश बनवलेले आम्ही ते, बरोबर.
हा, चुलीवरच मटण रसाताईने
मटन.
मटन.
बोललेलं बनवलेलं ते.
हा
अरे आता ह्याच्या बावीस तारखेला आम्ही पोळ्यांनीच केला होता.
हं.
हा, आणि पुरणपोळ्या केल्या ते वरती राम रामलल्लाच्या कार्यक्रमाला, ते पण
रामलला.
हम्म.
आमच्या घरी केलेलं.
एक पान बस का?
अंजूच असे अंजू नाही घेऊन आली आहे.
परी.
परीची मम्मी मम्मी फोन केलता ना? नाही, फोन नाही केला, तशीच गेली. हे बघा, असं हातात थापतोय आम्ही.
पण आता सवय गेली ना, हे दुखतंय.
आणून कशी थापलेले नाही कधी तर.
थापून करायची bhakri.
पण आपल्या ज्वारीच्या bhakri करते मी अशा.
थापून म्हणजे ह्या वहिनी लाटून bhakri करतात म्हणून आम्ही सांगतोय तुम्हाला.
हा, ज्वारी
मी तर अशीच करते बाबा.
लाटता
हम्म.
नाही, अशी करते.
नाही, मी थापून करते.
मी थापूनच करते.
हा, म्हणजे यांची थापायची पद्धत वेगळी आहे.
तू तांदूळ घातले अनु, तू तांदूळ घातले त्याच्यात.
हम्म. हां
पण कुठं आहे?
हो, मी पण आली.
मी लेट आली.
हां <laughs> लेट आले त्या.
तुम्ही याल का हल्दीला? हो, हल्दीला येणार का?
हा कुणाच्या
माझ्या बहिणीच्या मुलाच्या.
राहायला लागतंय बाबा तिकडं.
शनिवार आहे, मटण आहे.
मटण आम्हाला डबा डबा भरून पाठवा की इकडे मटण.
शनिवारी मटन,
कुठे ह्या शनिवारी?
सोळा तारखेला. हो, सोळा सतरा ना, मग शनिवार रविवारी लग्न आहे.
होय का? ए जाऊया आपण गाडी करून जेवायला यांचं मटण.
शनिवारी मटन, रविवारी मटन का?
आम्ही हल्दीच्या दिवशी दुपारी असं निघू हळद लावायच्या टायमाला, तेव्हा आले तरी.
आणि माझा फोन आहे ना, मी
चालेल,
पण रात्री येणार कसं?
कशाला यांचा फोन घेते?
हे तर दोन तीन वाजता येतील रात्री, असं प्रॉब्लेम आहे.
आम्ही कधी यायचा?
मग तसं तुम्ही येऊ शकताय
गाडी करून येऊ.
गाडी करून येऊ ना.
गाडी.
ए मी कॅन्सल, मी कॅन्सल.
तुम्ही तिथून ना.
हा तुम्ही नाही ते त्या मटण खाणार नाहीत ना, व्हेज आहेत ना त्या.
मटण आहे ना, मी काय येऊ तिथं? नाही, व्हेज पण आहे ना तिथं.
व्हेज पण आहे मग हो जेवण.
शनिवार उपवास निरकार असतो ना लोकांचा भरपूर, म्हणजे ज्यांचा आहे त्यांचं पण असतो, त्यांना नाही येते.
हे बघ आता केवढे लोक मदत करतात बा. आता गिरी वहिनी पण आले bhakri करायला.
आमच्या ह्यांचा उपवास, भावेचा उपवास यांना
हे नाही का उलटले नाही का?
हाय हाय,
म्हटलं. हो,
मग लग्नाला पण माझे हे कधी काय आहे उद्या लग्न?
लग्नाला पण जायला लागेल.
सोळा सतरा.
ठरवू आपण काय ते. मटण आहे तर जावायला जाऊ जेवायला. मटण असेल तर जाऊ बाई.
चला ना, ये घेऊन.
लग्नात आहे का मग?
bhakri करायला म्हणून सगळ्यांना नाराज झाल्या. अहो असं द्या हो, असं काय तुम्ही रोज येताय का आमच्याकडं? कधी तर आलाय आपली गावाकडची माणसं म्हणून. आपलं कसं असतंय, आपण जसं आहे तसं. <laughs> ते आलटून पालटून bhakri करायला.
वरती या एक एक. ओ, तुमचं आणायचं का दूध?
तोंड फुटक फुटक झालंय बघ
माझं ना
वरती कोण येलं तुला?
बघ.
हॅलो, काय रे?
तुझी आई
काय चांगली बोल.
कशाला हो, काय केलं नाही काय नाही.
कुणाच झाले तुझे?
चला आपल्याला बोलायला चार वहिनीने बोलवलंय samosa खायला.
बोंद्रे नाही आल्या?
मग ते येतो म्हटलं कुठे गेल्या आल्याच नाही.
चला असू द्या. तर मंडळी आम्ही सगळे चाललेलो आहोत रसाळ वहिनींच्या घरी. त्यांनी ह्या सगळ्यांना निमंत्रण दिलंय चहा प्यायसाठी त्यांच्या घरी. आणि होय वैजळ वहिनींच्या पण घरी, म्हणजे त्याच फ्लोअरला राहतात ना त्या. तेच म्हटलं लिफ्टची वाट बघण्यात जायचं आहे, इथे जायचं खालच्या मजल्यावर. हे हे ह्यांचं घर बरं का, ह्या बहिणींचं हे घर आहे. ह्यांच्या जाऊ आपण आधी तिकडे जाऊ. ते रसाळ वहिनींचं घर आहे. चला हां बसा. ही त्यांची मुलं आहेत, मुलांची फोटो आहेत त्यांच्या. या मुलगा एक मुलगी आहे त्यांना, मोठी आहे मुलगी.
हा हा
प्राची आहे वहिनी?
आहे ना.
आहे आहे.
गणेश पण असेल ना?
बस.
छान आहे ना वहिनीचं घर?
हो छान आहे. kitchen मध्ये भारी आहे त्यांचं.
हम्म.
बघ नाही, बघा नाही, बघा नाही ग, बघा बघा त्यांचं kitchen खरंच छान आहे. हो वहिनी kitchen बघायला आले सगळे. kitchen पण छान आहे त्यांचं. आणि त्यांच्याकडे भांडी घासायची मशीन आहे बरं का.
होय.
हां हां
bhakri करताना
घ्या ग, घ्या भरती घ्या, samosa घ्या,
त्या पण काय बोलत होता.
घ्या हो वहिनी, घ्या घ्या हो, घ्या की.
पाहिजे.
मला पण जराच पाहिजे, मला ह्या वरचं द्या टोक, तुम्ही खालचं घ्या.
काय जरा पाहिजे घ्या.
अर्धा अर्धा खाऊ आम्ही.
जरा जरा पाहिजे आम्हाला. काय मनीषा कुठे गेली?
आहेत का? गरम आहे का? आत्ताच आणली, प्राची आणायला गेलेली ना आत्ताच. ओळख करून देते. आणि ह्या नाशिकच्या आहेत, त्र्यंबकेश्वरच्या. त्र्यंबकेश्वर नाही ते त्र्यंबकेश्वर तुम्हाला जवळ आहे ना हो?
हो, आमच्या इथून जवळ आहे त्र्यंबकेश्वर.
हां. आणि त्या वैजळ वहिनी आहेत ना त्या, त्यांचं गाव कुठलं?
मागच्या वर्षी गेलेलो आम्ही त्र्यंबकेश्वर.
वैजळ वहिनीचं
वैजयंत, ओ वैजयंतांचं इकडे वाडा मोकोडा.
जवळच आहे, जवळ आहे त्यांचं गाव.
झालंय ना खाऊन तुझं?
द्या आम्हाला चहा चालते आम्हाला.
चहा पिऊ शकतो आम्ही.
होय होय मग चालते, चहा पाहिजे.
ताईला आमचं सगळं नसलं तरी चालेल, चहा पाहिजे. अरे छोटा झालाय तो.
होय तुम्ही मोठ्या कपातला.
झालाय का?
नाही दाखवत.
मध्ये
हे प्राचीने केस मस्त आणि लेअर कट आहे ना ग प्राची?
रिपेअर मध्ये केले.
नाही, लेअर नाही, काय माहिती त्याने काय केलंय.
पण मस्त दिसायला माहिती का?
ते आता रिअल याच्या व्हिडिओ येतो ना, असं वेणीमध्ये कसा कातरी मारतो.
वाव, कलर पण भारी झालाय ग.
का ग?
केराटिन केलंय पूर्ण वरून?
नाही नाही,
खायचं म्हणून चालले.
काय ग
नाही, फक्त खाली.
त्याने सेट केलंय.
हा, म्हणजे खाली खाली फक्त कलर केलाय.
भावनंदी
नाही नाही, कलर तर मी आधीच केलं होतं ना.
हो का? मी नव्हता बघितला ग.
हे फक्त काय काय ते ला मोठे लावेल ते त्याचे फक्त कलर आहेत.
कलर केले ते किती
हे बघा ना, वरनं
ते कापून आली काल.
पण भारी दिसायला.
लावते त्याचे वरचे
तो
माग बघ कसली
कलर
जाड वाटतात तिचे केस आता थोडे.
दिसायला. टाक प्राची माग. हे बघ, पूर सगळे टाक माग.
रात्री चांगले वाटत होते तो आले तेव्हा.
वाव, अरे आज तर केवढे जाड दिसायला
कालच कापून आले. बघितलं.
नाही, जाड दिसतात आता केस तिचे.
त्याच्यामध्ये एकदम. हम्म.
म्हणूनच तसं आहे.
ते नाही
त्याच्यानेच असे होतात, त्याच्या
नाही नाही,
होतात, पण ती
सोडल्यानंतर.
त्याच्याने तो मध्ये मध्ये हा.
प्रत्येकाची स्टाईल असते ती करण्याची.
हा ना.
नाही नाही, त्यांनी प्रॉपर असं
असू दे.
म्हणावे तसे ते येणार नाही ते.
सगळं.
उगाच स्टाईल दाखवले कोणतरी एक ते ट्रेंड आलाय म्हणून.
ए प्राची,
नाही, त्याच्याने होत नाही. हा.
असं होईल का?
असं होईल का?
उद्यापर्यंत राहणार आहे का तो चहा पोटात?
घेतले.
पाचशे
अरे मग बरं की.
पाचशे घेते मग चांगलं आहे ना.
स्ट्रेटनिंग करायला गेले, माझे किती घेतले माहिती त्यांनी? मला जायचं होतं कार्यक्रमाला, आठशे रुपये घेतले त्यांनी.
भरलंय मग तू सगळ्यांनी
स्ट्रेटनिंगचे एवढे
हो,
लावलं मला.
साडेतीनशे जास्तीत जास्त, आठशे जास्त झाले.
आठशे घेतले त्याने माझे.
चला आता यांचं झालं तर यांच्या घरी जरासं दोन मिनिटं थांबा. लाईट का गेली पण?
काय माहिती, मी ती बटणं दाबते.
हा
गेली गेली.
कट्टा छान घेतला की तुळशी कट्टा. बसा हो बसा, एक सेकंड बसा. आता काहीच नाही का देऊ काय हो, आम्ही तर लय खाल्ले. लाईट गेली.
तुमच्या घरी आहे त्यांचा फोन.
तुझ्यासारखंच आहे. सेम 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 तसंच आहे.
सेम आहे बघा की, सेम आहे.
तसंच आहे ना ग?
हो हो, आमच्या घरासारखं सेम.
हा हा.
फोन तुमचा फोन ह्यांच्याकडे, आम्ही फोन करतो तुम्हाला.
आणि तुम्ही फोटोमध्ये नाहीच.
होते ना ती.
लाईट गेलेली आहे त्यामुळे अंधार दिसतोय.
हा ना, लाईट गेली ना ग.
कसं काय लाईट गेली?
काय माहिती.
ती कशी त्या
आमच्याकडे हे आहे ना.
आम्ही तिला सांगितलं.
चला, या वहिनींना पण एक मुलगा एक मुलगी आहे. आणि यांची मुलं मोठी आहेत बरं का, मोठी आहेत मुलं.
काय द्यावं म्हणून आहे.
काय काय केलंय सांगा पहिलं.
चॉकलेट आहे, चॉकलेट ग, काय नाही.
अयो देवा,
दाखव दाखव, अंधार आहे.
अंधार येतो, दिसणार.
थांब गो, उजेडात दाखवू.
हळूहळू.
हे बघ, गुड्डूने की नाही चॉकलेट आणले सगळ्यांना द्यायला. ही त्यांची मुलगी.
ही मुलगी आहे.
Thank you.
मला पण दे ग गुड्डू.
यांना बघून बघून जरा त्यांना गुस्सा येईल ना.
या एकदा गावाकडे सगळ्या.
आपण इथेच काढला होता ना वहिनींबरोबर फोटो.
तर मंडळी ही आहे भाजी आम्ही केलेली,
ती खाणी तर बरं होती ग, कसलं तिखट तिखट.
पक्क दिसेल. आणि bhakri, आणि या bhakri जेव्हा मग भरती.
येतोय म्हणून नक्की नव्हतं ग. हम्म.
हां
जेवतो तर काय खाऊ आम्ही दुसरं जेवणार नाही.
सगळं पसारा टाकून आम्ही गेलतो बोंद्रवहिनीच्या त्यावेळेला सळवणींच्या वगैरे घरी, त्या समोसे दिले त्यांनी.
परत येऊन राहिलो ते.
हो मग ते मग कोल्हापूर आले तिथे येशील असं वाटतंय तुला एवढ्या लांब.
हं. एवढ्या लांब.
आता आलो आम्ही मिसेस बोंद्रे निवास.
सगळीकडे फटाके द्या बायका.
होय म्हणजे तुम्ही काय करा, यांची गाडी चुकवा.
आम्ही म्हणतोय, आम्ही आम्ही बायका
आम्ही म्हणतो नाही.
गाडी नाही चुकत गाडी.
आम्ही म्हणायला लागलो कुठे अजून आल्या नाही त्या.
होय आम्ही म्हणतो अजून कसं यायला नाहीत म्हणून दोघे जणी उभा राहिलोय बघत.
मग तुम्ही चालत गेले का?
हा आम्ही चालत गेलो ना.
आम्ही मशीनवरच गेला की
साडे साडेआठला आहे ना गाडी?
हा
लिफ्टनी गेला.
पोचतात. वटी भरली नाही.
ओटीत भरायला आणलं त्यांनी. हळदी कुंकू आणा आधी.
नुसतं नारळ कसं द्यायचा हो? नुसतं नारळ कसं देणार?
देतात ना, हळदी कुंकू लावायचं.
चालतंय. हा हळदी कुंकू लावायचं, ओटीत घालायचं,
नाही हो.
कसं द्यायचं?
चालतंय.
कसं नाही
चार दाणे तांदळाचे तर घाला.
देतात तेच ना, मग तांदळाचे दाणे ठेवायचे.
आहेत ना ह्याच्यात.
हा आणलेच ना. हा
त्यांची त्यांची पद्धत. हम्म असं
हा बाई, असं चालतंय.
असं
असं.
नुसतंच नारळ द्यायला लागले.
असू दे.
पण नारळ तुम्ही शेतात आणले की काय?
नाही, बागेतून.
नाही, आता बावीस नाही आणलं.
आणि हे इथलेच आहेत बरं का, प्रॉपर Ambernath चे.
शेतातून नाही बागेत.
हां
बागेतून आणलं. आता बावीस नाही आणलं बागेतून.
बागेतून आणा किंवा शेतात आणा, झाडाला लागणार.
असं आणि दुकानवाला आहे तो एक मजेशीर आहे असं.
नाही हो.
नाही नाही.
विकत आणलेत, विक विकत आणले असतील स्वतःचे कुठले.
पण मग ते भाज्या वगैरे असं त्यांच्या शेतातलं त्यांनाच मिळत नाही, सगळं नेतात चोरून. त्यांच्या घरापुढे येतच नाही काय.
हां
त्यांच्या घराच्या दारासमोर कसलं मंदिर छान आहे ना.
हां छोटं मंदिर आहे त्यांचं, माहेरी त्यांच्या गाव आहे असं आपल्यासारखंच.
गणपती गणपती मंदिर.
चला.
चला आता.
पाहुणचार
<laughs> चला आता.
झालाय.
न- निवांत या आता.
होय.
हम्म
निवांत या.
आम्हाला थोडस मे महिन्यात अं, सुट्टी असते हो, आणि तेव्हा तुमच्या इकडे रखरख असतोय नुसता.
गरमी असते होय लई.
पाया नाही पडू.
हो पाय नका, नुसत्या भेटा भेटा भेटा.
भेटू भेटू भेटू, पाया नाही पडू तुम्ही.
ए, नको मला.
ए मम्मी नाही.
हिरव्या ओल्या काजूचे गर खायला या आहेत आमच्या.
होय काजूची भाजी त्या भाजीत असते नेहमी.
होय.
ओल्या काजू. चला
चला.
चला.
भाजी घ्यायला बरं.
चला का मग आम्ही जातो खाली.
हां
चला चला.
जाणार आहेस का त्यांना सोडून?
एवढा आहे.
कोणाचं आणि कोणाकडे नाही?
हे आणि कुणाचं खाली झालाय?
हां
म्हटलो ते
राहू दे की, राहू दे.
ए अनु, आम्ही पुढे हो का?
हां हो हो, वा वा वा, चालेल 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 बाजार.
बाजार आहे, चालेल ना?
हां हां.
त्यांना ब्लाऊज तर काय
मग तर दाजी किती जाते?
हां,
सांगा हो, कधी येणार तो झाली का बरी?
भारती काय विचारले?
होय, छान झाले.
बघूया तर मे महिन्यात.
हा, रसाळ वहिनीने केली भाजी, छान झाले वहिनी, मी खाऊन बघितली. होईल एवढी?
होते.
हा? काय गं? हं, हं? चला, चांगलं बाई. हं? तुम्ही आला, भारी वाटलं.
चांगलं केलं.
काय चांगलं हो.
आठवण राहणारी आयुष्यभरची. मुंबई म्हटल्यावर तुझी आठवण येणार.
हाय आठवण येणार.
आणि मैत्रिणींची बोलके आहेत, सर्व बोलके आहेत.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे. होय होय, छान आहे आमच्या मैत्रिणी सगळ्या. हाय, आम्ही सगळ्या रोज भेटत नाही, कधीतरीच असं एकमेकींच्याकडे.
हा.
शहरात कसं आपलं रोज नसतंय.
हा, तसंच चांगलं राहायचं.
हां, पण चांगले आहेत सगळ्या.
हा. शहरामध्ये की नाही गेल्यानंतर पाणी सुद्धा एक एक लोक देत नाहीत, पण आता आमची सेवा भरपूर झाली आहे.
हम्म. हो नाही, होय. सगळी आपली गावाकडची माणसं.
चला येऊ दाजी.
हा,
हम्म, हम्म, हम्म. बातम्या दिल्या.
आता त्या कोपऱ्यावर रिक्षा करताय ना? हा, चालेल.
हे विधान कुठे तयार केलेला आहे आमचा. होय होय, चला आम्ही यायचीच वाट बघितली.
कोण सांगोलाय?
असं काय रिक्षा आहेत मावताय ना? एका बाजूला असं ऍडजस्ट करून जा. हां, झिरो तबक भरती. चला, हां.
अविस्मरणीय डे.
होय होय, चालेल. माझ्या मैत्रिणीची बर्थडे भारतीच्या तरी. चला, हा, बाय.
बाय.
या या सगळे परत. हा, हा, Bye bye.
हा. चल बाय का.
मावते का बघ मी.
हा, जाते घे, जाते घे.
चल bye.
Bye bye bye.